Welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत butter chicken, जे की रेस्टॉरंट स्टाईल असणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी काजू घेतलेला आहे, 5 मीडियम कांदे घेतलेले आहेत, त्यानंतर 3 मिरच्या, आलं, लसणाच्या काही पाकळ्या आणि 3 टमॅटो घेतलेले आहेत, जे की आपण बारीक चिरून घेणार आहोत. पुढे इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, जे की बोनलेस आहे. त्यात आता आपण घालणार आहोत 1 चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची आणि त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा जिरे पावडर. यामध्ये आता आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. यामध्ये आता आपण टाकणार आहोत 2 चमचे सूर्यफूल तेल. तुम्ही येथे कोणतेही तेल यूज करू शकता, मी इथे सूर्यफुलाचे केले आहे. यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर ना आपण यामध्ये 1 वाटी दही ॲड करणार आहोत, जे की जास्त आंबट नसावे. हे सर्व साहित्य आता आपण मिक्स करून घेऊयात आणि हे अर्धा तास मॅरिनेशनसाठी आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. ही प्रोसेस तुम्ही अगोदरही करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अशा प्रकारे आपलं मॅरिनेशन तयार झालं आहे. जे मॅरिनेशन आपलं तयार झालेलं आहे त्याला एक स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मी इथे नारळाचं एक कवच घेतलेलं आहे, जे की आपण छान गरम करून घेणार आहोत. आणि ते गरम झाल्यानंतर ना आपण एक वाटी घेणार आहोत, जे की चिकनच्या भांड्यामध्ये मधोमध ठेवणार आहोत. इथे आपण गरम केलेलं नारळाचं जे कवच आहे ते आपण ठेवून घेणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहोत, जेणेकरून एक स्मोक तयार होईल आणि त्यावरती आपण झाकण ठेवून अर्धा तासासाठी साईडला ठेवणार आहोत. इथे मी दुसरीकडे ग्रेव्हीसाठी तयारी करत आहे, ज्यामध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये जिरे टाकून घेत आहे. नंतर ना 3 बारीक चिरलेल्या मिरच्या, आलं, लसूण आणि बारीक चिरलेले 5 मीडियम साईज कांदे, त्यानंतर ना 1 वाटी काजू.
व बारीक चिरलेले टोमॅटो. हे सगळं छान मिक्स करून घेत आहोत आणि गॅस मंद आचेवर ठेवू, जेणेकरून आपली सामग्री जळणार नाही व छान शिजेल. हे सगळं मिक्स केल्यानंतर ना आपण यामध्ये ॲड करतोय कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर ना आपण हे मंद आचेवर शिजण्यासाठी यावर झाकण ठेवून देणार आहोत. इकडे जो स्मोक बघू, इकडे तुम्ही बघू शकता जो की आपला स्मोक तयार झालेला आहे तो आपण काढून घेऊया आणि दुसरीकडे ही सामग्री ही शिजलेली आहे, याचं आता आपण वाटण करून घेऊयात. आणि एका पॅनमध्ये तेल टाकून आता आपण चिकन ही शिजवून घेऊया. हे दोन्ही साईडनी आपण परतून घेणार आहोत. आता जे वाटण तयार केलेलं आहे आपण ते आता एका चाळणीच्या साहाय्याने आपण चाळून घेत आहोत, जेणेकरून आपल्याला बटर चिकन मधली ग्रेव्ही एकदम रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट करेल. एका कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, तुम्ही इथे तेलही यूज करू शकता. त्यानंतर ना आपण इथे थोडेसे बटर यूज करणार आहोत, तुम्ही हे स्किपही करू शकता. यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत 2 चमचे आलं लसूण पेस्ट. हे छान परतून घेऊन त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा कश्मीरी लाल मिरची, जेणेकरून आपल्या बटर चिकनला एक छानपैकी कलर येईल. हेही छान परतल्यानंतर ना आपण यामध्ये ॲड करणार आहोत ती ग्रेव्ही. ग्रेव्ही आपल्याला छानपैकी परतायची आहे. बटर चिकनला रेस्टॉरंट स्टाईल गोडवा येण्यासाठी मी इथे ॲड करत आहे 1 चमचा साखर व कलर छानपैकी येण्यासाठी इथे मी परत एकदा 1 चमचा कश्मीरी लाल मिरची ॲड करत आहे आणि चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य छानपैकी मिक्स करून यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत पाणी. ग्रेव्ही जास्त घट्ट होणार नाही व पातळही होणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्ये आता मी थोडेसे बटर टाकून घेत आहे. मध्ये आता आपण ॲड करणार आहोत पॅन फ्राय केलेले आपले चिकन. हे छान मिक्स करून यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत फ्रेश क्रीम. इथे क्रीम फाटू नये म्हणून आपण याला जास्त मिक्स करणार नाही, याची आपण काळजी घेत आहोत. त्यानंतर ना गॅस बंद करून आपण हे एका बाउलमध्ये काढून घेत आहोत. अशा प्रकारे आपलं बटर चिकन तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा व नवीन रेसिपी तुम्हाला कोणती बघायला आवडेल हेही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.